प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे या ठिकाणी आहे. टाकवे या ठिकाणी गुणाट परिवारातर्फे त्यांच्या आईवडिलांचा सतरावा पुण्यस्मरण सोहळा कार्यक्रम पार पडला आहे. तो फार चांगल्या पद्धतीत पार पडला एकदम. आणि आपले प्रमुख पाहुणे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन त्यांची माहिती. सर, तुमचा परिचय द्या.
मी संजोग भिकू वाघेरे पाटील, पिंपरी चिंचवडचं माजी महापौर म्हणून काम केलं. गेल्या अनेक वर्षे सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करतोय आणि आमचा हा गुणाट गुणाट परिवार आहे हे हरिभक्तपरायण. तर हा एक या मावळ तालुक्यातील एक आदर्श कुटुंब आहे. सामाजिक क्षेत्र असेल, शेती क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असेल, हा परिवार फार मोठा परिवार आहे. त्यांच्या आई वडिलांच्या या पुण्यस्मरणाच्या दिवशी या ठिकाणी यायचा योग आला आणि हे अतिशय चांगलं कुटुंब आहे आणि यांच्या याच्यामध्ये आल्यानंतर एक आनंददायक वातावरण. आता कीर्तनाचाही मोठ्या प्रमाणात त्या कार्यक्रम झाला, अन्नप्रसादही या ठिकाणी चालू आहे. तर या निमित्तानं आपल्या या टाकवे गावातील सर्व ग्रामस्थांना भेटण्याचा योग आला.
ते सतरा वर्ष झाले ते कीर्तन सेवा करतात. ते आई वडिलांची सेवा म्हणजे आई वडील होते तेव्हा सेवा करत होते आणि आता नाही तरी सेवा आहे. हा समाजाला एक वेगळा संदेश तुम्हाला काय वाटतं? म्हणजे जे आता नवीन पिढी आहे त्यांना काय संदेश पोचल का? म्हणजे त्यांच्या मार्फत काय सांगू शकता तुम्ही?
नाही, या कुटुंबाचा आदर्श सर्वसामान्य लोकांनी किंवा आज समाजाने सुद्धा घेतला पाहिजे. कारण हे कुटुंब सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना म्हणजे त्यांच्या आईवडिलांची त्यांच्या हयातीत असताना सुद्धा सेवा केली आणि त्यांच्या जाण्यानं सुद्धा आज सतरा वर्ष या ठिकाणी अखंड सेवा या ठिकाणी हे करतात. आणि मध्यंतरीच्या कोरोना काळात देखील त्यांनी घरी काही लोकांना बोलून अन्नदान या ठिकाणी केलेलं आहे. हे असं एक आदर्श कुटुंब किंवा आईवडिलांचं कसं सेवा करायची आणि एकत्र कुटुंब कसं असावं हे गुणाट परिवाराकडे पाहून आम्हाला वाटतं. आणि ह्याचा निश्चितच सर्वांनी आदर्श घेऊन येथून पुढच्या काळामध्ये एकत्र कुटुंबाची जी परंपरा आहे ही पुढे नेण्याची दृष्टीने महत्वाचं आहे.
आपल्याबरोबर टाकवे नगरीचे
या ठिकाणी हरिभक्तपरायण कैलासवासी नामदेव गुणाट आणि हरिभक्तपरायण अखंड सौभाग्यवती हौसाबाई गुणाट यांचं दरवर्षी पुण्यस्मरण होत असतं. या पुण्यस्मरणाला मी तर कायम येत असतो. आमचे मार्गदर्शक सन्माननीय रामभाऊजी गुणाट असतील, संभाजीभाऊ गुणाट असतील, तानाजीभाऊ गुणाट असतील, त्यांचे हे आईवडिलांचं पुण्यस्मरण ते दरवर्षी साजरा करतात. अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तो कार्यक्रम होत असतो. मोठं अन्नदान होत असतं, कीर्तन सेवा आहे, प्रवचनरूपी सेवा असन, बाकीचे वारकऱ्यांचे सन्मान असन, त्यांच्या हातून या ठिकाणी होत असतात. आणि या कुटुंबाचा एक आदर्श घेण्यासारखा आहे. आंदरमावळाच्या म्हणजे प्रवेशद्वारापाशीच टाकवे या गावामध्ये हे कुटुंब राहतं. अनेक वर्ष ही परंपरा त्यांनी जपलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखं आहे की आई वडील गेल्यानंतर सुद्धा त्यांची सेवा, त्यांनी म्हणजे त्यांचं पुण्यस्मरण व्हावं, त्यांच्या नावाने अन्नदान व्हावं, ज्ञानदान व्हावं, हे काम त्या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर ह्या उद्योग क्षेत्रामध्ये ते अनेक हे कुटुंब करत आहे. या परिवाराचा एक आदर्श घेण्यासारखं आहे की आजही एकत्र कुटुंब पद्धत या ठिकाणी ते राहत आहेत आणि त्यांच्याकडनं सर्व व्यवसाय, उद्योग आणि राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारं हे कुटुंब आहे. टाकवे गावच्या जडणघडणीमध्ये सुद्धा या कुटुंबाचा मोठा सहभाग आहे. अशा या कुटुंबातील एक आदर्श घेण्यासारखं आहे की आई वडील असताना सुद्धा आम्ही पाहिलंय की या कुटुंबाने त्यांची अहोरात्र सेवा केली आणि गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाने नामस्मरण व्हावं. आणि एक विशेष आहे की या कुटुंबामध्ये सर्व वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, म्हणजे माळकरी आहेत. त्यांचा म्हणजे या कुटुंबातील मृदुंगचार्य म्हणून सुद्धा अविनाश गुणाट हा या मावळ तालुक्यामध्ये परिचय आहे. त्या कुटुंबाने एक आदर्श घेण्यासारखं आहे की आपल्या कुटुंबामधला कुणीतरी वारकरी संप्रदायामध्ये पण जावा. म्हणजे हे जर कुणाचं पुण्य असेल आणि कुणाचं जर मार्गदर्शन असेल तर त्या ही जी गेलेली दोन्ही व्यक्ती आहेत त्यांनी एक चांगले संस्कार त्या कुटुंबाला दिलेले आहेत. म्हणून आज संभाजी भाऊ, रामभाऊ आहे, तानाजी भाऊ ही समाजामध्ये काम करत असताना समाजाचे आपण काहीतरी पाईक लागतो या उद्दिष्टाने काम करत असतात. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्र त्यांचं कमी आहे पण सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं काम आहे. मी पाहतोय की ह्या कुटुंबाचा एक आदर्श घेण्यासारखा आहे. आंदर मावळातील अनेक घरांशी या कुटुंबाचा संबंध आहे आणि वैयक्तिक ह्या वारकरी संप्रदायातले असल्यामुळं नाणे मावळे, आंदर मावळे, पवन मावळे ह्या भागातील सर्वच वारकरी संप्रदायातील लोक, त्याचबरोबर त्यांचा परिचय कोकण पट्ट्यामध्ये सुद्धा आहे. आज तर त्यांच्या ह्या आईवडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त कोकण भागातील हरिभक्त परायण त्यांचं या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा झाली. मावळ तालुक्यातील अनेक हरिभक्त परायण या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेसाठी आले होते. त्यांनी आपला वेळ काढला होता. म्हणजे त्या कुटुंबाचं काहीतरी योगदान असल्याशिवाय राजकीय सामाजिक क्षेत्रातली कीर्तनकार, वारकरी ही सर्वच मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित असतात. त्या कुटुंबाचा आदर्श पुढच्या काळामध्ये नवीन पिढीने घेण्यासारखा आहे आणि तो नक्कीच घेतील. त्याचा फायदा त्या सामाजिक समाजामध्ये समाजाला नक्कीच होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण.
गाव आणि टाकवे गावातील एक गुणाट परिवार आदर्श परिवार आहे. गेले सतरा वर्षे हा परिवार धार्मिक, आध्यात्मिक, अन्नदान, ज्ञानदान या कुटुंबाकडून घडत असताना सतरा वर्षे आई वडील होते. आई वडिलांची जोपासना करत असताना आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये कित्येक जण आई वडिलांना सोडून आहेत, परंतु हा परिवार जो आहे आई वडील जिवंत होते आणि जरी गेले तरी त्यांची सेवा आध्यात्मिक चालू आहे. आणि सेवेमध्ये काय मिळावं, काय द्यावी अशी होई पुत्राय ठेविता पायी जीव थोडा, या युक्तीप्रमाणे हे कुटुंब आपल्या आई वडिलांची सेवा चांगल्या प्रकारे करत असताना म्हणून अनेक वारकरी आणि वारकरीमध्ये तीन मावळ, नाणे मावळ, आंदर मावळ, कोण मावळ या आणि दोन शहर आपली लोणावळा शहर, देहूरोड बोर्ड, आपला जो परिसर आहे या परिसराच्या बाहेर सुद्धा एक परिवार जाऊन निमंत्रण देऊन अतिशय तनमन धनाने हा कार्यक्रम करत असताना आमच्या सर्व तालुक्यातील वारकऱ्यांनी चांगल्या प्रकारे आतापर्यंत जी सेवा केलेली आहे त्या सेवेचा नक्कीच या कुटुंबाला आशीर्वाद आपल्या आई वडिलांच्या मिळेल अशी भावना व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.